भाजपमध्ये नुकताच काँग्रेसच्या बंडखोर नेत्या जयश्री पाटील यांनी प्रवेश केला. त्यांच्या या प्रवेशामुळं सांगलीत भाजपला मोठं बळ मिळालंय. नेमकी आणि सविस्तर बातमी पाहण्याअगोदर बोल हटके न्यूज creation या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. काँग्रेसनं निलंबन केल्यानंतर श्रीमती जयश्री पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यामुळं महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या घराण्यातील वारसा आता भाजपशी जोडला गेला आहे. यामुळं भाजपची शहरासह जिल्ह्यात देखील ताकद वाढली आहे. याचबरोबर पहिल्यांदा वसंतदादांच्या गावात देखील भाजपला कमळ फुलवण्याची संधी चालून आली आहे. वसंतदादांचे मूळ गाव असलेल्या पद्माळेमध्ये प्रथमच भाजपची ताकद वाढली आहे. पद्माळे ग्रामपंचायतमध्ये जयश्री पाटील यांच्या मदनभाऊ गटाचे सरपंच असून उपसरपंच भाजपचे होते. नुकत्याच झालेल्या विकास सोसायटीच्या निवडणुकीतही मदनभाऊ गटानं सत्ता मिळवली. हा गट 4 दिवसापूर्वी भाजपवासी झाल्यामुळं वसंतदादांच्या गावातच आता भाजपचं वर्चस्व आणि भाजपचीच सत्ता असल्याची चर्चा सुरू झाली आहे. महाराष्ट्राचे 4 वेळा मुख्यमंत्रीपद भूषवलेले स्वर्गीय वसंतदादा पाटील यांचं मूळ गाव सांगलीपासून जवळच असलेलं पद्माळं हे आहे. राज्याच्या राजकारणात आणि सहकारात आपला अमीट ठसा उमटवलेल्या वसंतदादांचे गाव म्हणून पद्माळेची राज्याला ओळख आहे. या गावावर आजवर काँग्रेसचीच आणि पर्यायानं वसंतदादा घराण्याची सत्ता राहिलेली आहे. विष्णुअण्णा खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष संग्राम पाटील यांच्याकडे सध्या गावचे नेतृत्वही आहे. हे वसंतदादा घराण्याशी संबंधित असले तरी जयश्री पाटील यांचे कट्टर समर्थक आहेत. गावच्या राजकारणात त्यांची भूमिका महत्त्वाची राहते. पद्माळे ग्रामपंचायत आणि विकास सोसायटीवरही त्यांची सत्ता आहे. गतवर्षी झालेल्या विधानसभा निवडणुकीत स्वर्गीय मदनभाऊ पाटील यांच्या पत्नी जयश्री पाटील यांनी काँग्रेसनं तिकीट नाकारल्यानं बंडखोरी केली. त्यामुळं पक्षानं त्यांना निलंबित केलं. सध्या त्या कोणत्याही पक्षात नव्हत्या. मात्र त्यांच्या गटाचा प्रभाव आजही महापालिका क्षेत्रात तसेच सांगली मिरज विधानसभा मतदारसंघातही आहे. त्यामुळं त्यांना आपल्या पक्षात घेण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट आणि भाजपमध्ये चुरस होती. यात भाजपनं बाजी मारली. 4 दिवसापूर्वी मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत त्यांनी जयश्री पाटील यांना भाजप प्रवेश दिला. त्यांच्यासोबत काँग्रेसचा मोठा गट भाजपमध्ये दाखल झाला आहे. विष्णुअण्णा खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष संग्राम पाटील हेही भाजपमध्ये दाखल झाले. त्यामुळं पद्माळे गावातही आता भाजपचं वर्चस्व वाढलं आहे आणि महापालिका क्षेत्रातही भाजपची ताकद वाढली आहे.